सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यात महाडीबीटीवर शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर फवारणी पंपांकरता अर्ज मागवण्यात आलेले होते. या योजनेअंतर्गत जिल्ह्यात तीन हजार पाचशे नव्वद शेतकऱ्यांना फवारणी पंपांची लॉटरी लागली. अनुदानावर हा फवारणी पंप मिळणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा शेतीवर होणारा खर्च कमी करणे तसेच त्यांना यंत्रसामुग्री उपलब्ध करून देणे या योजनेमुळे आधुनिक शेती करण्यास मदत होणार आहे. सोयाबीन पिकासाठी दोन हजार तीनशे नव्वद तर कापूस पिकासाठी बाराशे फवारणी पंप वाटप झालेले आहेत. या सिन्नर तालुक्यातील सर्वाधिक पाचशे अठ्ठ्याण्णव तर त्या खालोखाल निफाड तालुक्यात पाचशे वीस पंपांचं वाटप झालं आहे. फवारणी पंप योजनेसाठी शेतकऱ्यांची निवड लॉटरी पद्धतीनं केली जाते. महाडीबीटी पोर्टलवर अर्ज केल्यानंतर शासनाच्या वतीनं दर आठवड्याला लॉटरी पद्धतीनं अर्जांची निवड केली जाते. लॉटरीमध्ये निवड झाल्यास मोबाईलवर एक मेसेज येतो. बॅटरी संचलित पंपामुळे हाताने फवारणी करण्याची गरज पडत नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांचे शारीरिक श्रम देखील कमी होतात, वेळेची बचतही होते. पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत बॅटरी संचलित पंपांना फवारणी करणं अधिक जलद झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा मौल्यवान वेळ तर वाचतोय आणि या पंपामुळे फवारणी अधिक सुरक्षित पद्धतीने देखील करता येत आहे. तसंच कीटकनाशकांचा आणि औषधांचा थेट संपर्क टाळता येतोय. पंपाद्वारे फवारणी केल्यानं पिकांवर औषधे आणि कीटकनाशके समान प्रमाणात पडतात, ज्यामुळे त्यांची परिणामकारकता देखील वाढते आहे. तर यावर्षी अर्ज कशा पद्धतीनं भरता येतील त्यावर देखील एक नजर टाकूयात. महाडीबीटीवर शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर फवारणी पंपाकरता यावर्षी देखील अर्ज करता येणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. राज्य शासन पुरस्कृत एकात्मिक सोयाबीन आणि अन्य तेलबिया उत्पादन वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी सन दोन हजार बावीस तेवीस ते दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत विशेष कृती योजना राबवण्यात येत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.